जय श्रीमान श्रीमान परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड कमांडर, 16।
कृपया माझ्या निवेदनाकडे आपलं लक्ष असू द्यावं. Parade commander Shrimati doctor Ashwini Jagtap, police उपाधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी कंधार यांनी परेड रिपोर्टिंग केलेली आहे. निरीक्षण करणाऱ्या वाहना
मध्ये सुद्धा ते आपलं सादरीकरण उत्तमरित्या करतं.
परेड कमांडर श्रीमती डॉक्टर अखिल पोलीस अधिकारी कंधार आणि second in commander Shri Vijaykumar Dhondge, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय नांदेड यांच्या सोबत केंद्रीय राखीव पोलीस बल CRPF Mudkhed यांचे पोलीस उपाधीक्षक श्री निशांत.
अर्थात CRPF आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री योगेश गोटगिरे हे या प्लाटूनचे कमांडर आहेत, तर परीक्षाधीन
या ठिकाणी प्लाटून कमांडर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक उपनिरीक्षक इरफान सय्यद आणि परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संतोष पाटील ध्वजारोहण. आपल्या सर्वांना मानवंदना. पोलीस मुख्यालय नांदेड, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती जयश्री गिरे, कामिनी पथक पोलीस मुख्यालय नांदेड, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती.
जी देयपंथी जाणती वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रे.
आज 1 मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्राच्या उत्कृष्ट प्रगती आणि अस्मितेसाठी आपले जीवन खर्च करणाऱ्या सुपुत्रांना अभिवादन करण्याचा दिवस. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 66व्या स्थापना दिवस आज साजरा केला जात आहे. त्यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जात आहे. आपल्या भारत देशात महासत्ता बनवण्यासाठी ज्यांनी घाम गाळला आहे, हे राष्ट्र उभारण्याचे कार्य केले आहे, त्या श्रमिकांना, कामगारांना मी हृदयापासून नमन करतो आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, मराठवाडा मुक्ती संग्रामातील सैनिक, त्यांचे परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. नुकत्याच झालेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांवरील भ्याड हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या आतंकवाद्यांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आहे. त्यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. माननीय मुख्यमंत्री मोदींनी 100 दिवसाच्या शासकीय कामाचा सुधारण आराखड्यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनामध्ये मराठवाडा विभागातील पहिला क्रमांक मिळवून आघाडी घेतली आहे. या कामाची दखल क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांनी घेतली आहे. याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. प्रशासकीय सुधारण करण्यात नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस उपनिरीक्षक कार्यालय नांदेड यांचे कार्यालय ई ऑफिस करण्यात आले आहे. फायलीचा निपटारा जलद गतीने होत असून सामान्य नागरिकांचा फायदा मिळत आहे. हळूहळू संपूर्ण जिल्ह्यातील शासकीय कार्यालय ई फाईल्सचा वापर अनिवार्य केला जाणार आहे. नांदेड येथे नुकत्याच राष्ट्रीय महसूल क्रीडा स्पर्धा पार पडल्या. स्वतः महसूल मंत्र्यांनी देखील या आयोजनाचे कौतुक केले आहे. मी देखील आयोजकांचे अभिनंदन करतो. क्रीडा क्षेत्रातील मानाच्या समाजाच्या जाणाऱ्या छत्रपती क्रीडा पुरस्कारामध्ये पण आपल्या जिल्ह्यातील अनेक खेळाडूंना सन्मान झाला आहे. त्याचे मी या व्यासपीठावरून कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. नांदेड जिल्ह्यात मूळ शेती अभियान सुरू असून केळी निर्यात संदर्भात कृषी विभाग आणि जिल्हा उद्योग केंद्र कार्यरत आहे.
केले ना.
रेशीम शेती, फुल शेतीबाबत शासनातर्फे जिल्ह्यामध्ये लक्ष घातले जात आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानात जवळपास 812 कोटी मदत शेतकऱ्यांना करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कोणतीही रक्कम शिल्लक राहणार नाही, यासाठी विशेष मोहीम राबवण्यात निर्देश महसूल विभागाने दिले आहेत. ॲग्रीस्टेक योजनेमध्ये सर्व शेतकरी यांना नोंदणी करावी, याद्वारे शेती क्षेत्रात क्रांती येणार असून नियोजन व योजनेचा अंमलबजावणी सुकर होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देणे आहे आणि शेतीच्या उत्पादनात वाढ करणे हा आहे. तसेच सौर ऊर्जा निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात शासनाने सबसिडी जाहीर केली आहे. आपली वीज सौर ऊर्जेतून निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शासनाच्या वतीने करत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सहकारी तत्वावर जिल्हा दूध संघ तसेच प्राथमिक दूध उत्पादक संस्था नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यासाठी मार्गदर्शन शिबिराचे संपन्न झाले आहे. या माध्यमातून दूध उत्पादक तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यास प्रयत्न आहे. याशिवाय दुधातील भेसळीवर पण नियंत्रण ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या मार्फत विद्यार्थी, ग्रामस्थान आणि भटक्या विमुक्तांच्या संदर्भात भारी कार्य नांदेड जिल्ह्यात झाले आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना टॅब वाटप करण्यात आले असून त्यांच्यासाठी वसतिगृहाचा सोय करण्यात आली आहे. मोदी आवास योजनेअंतर्गत ओबीसी संवर्गातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात घरे मिळवून दिली जात आहे. तर जिल्ह्यामध्ये तांडा वस्ती विकास कामाला वेग आला असून मोठ्या प्रमाणात या योजनेअंतर्गत काम केली जाणार आहे. जलसंधारणाच्या क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात कामे सुरू असून पाऊस पडेपर्यंत जिल्हा परिषद व विविध विभागांमार्फत ही कामे सुरू ठेवावी. जलसंधारण विभागाने जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा अतिशय उत्तम प्रकारे साजरा केला असून त्यातून कृषीसाठी व पेयजल अशा महत्त्वाच्या अधोरेखित करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यात पाण्याच्या प्रत्येक थेंबाचे नियोजन जलसंपदा विभागात करावे. जिल्ह्यात मुबलक पाण्यासाठी उपलब्ध असला तरी नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा असे आवाहन मी यावेळी करत आहे. नुकताच माझ्या नांदेड दौऱ्यात विविध विभागांकडून येणाऱ्या टंचाई निवारण व जलसंधारणाच्या कामाची मी आढावा घेतला. याशिवाय पोलीस प्रशासन व महापालिकेच्या कामाचाही आढावा घेतला असून जम्मू काश्मीर येथील दुर्दैवी घटना लक्षात घेऊन पोलीस दलाचे अधिक सतर्क असावे असे मी आवाहन करतो. तसेच शहरातील वाहतूक आणि कायदा व सुव्यवस्था या दोन विषयांकडे विशेष लक्ष देण्यात येईल असे मी यावेळी स्पष्ट करतो. राज्य शासनामध्ये जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात काम सुरू असून त्यामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात गाळमुक्त धरण व जलयुक्त शेती या गाळयुक्त शेती या अभियानाची चांगला प्रतिसाद मिळत आहे. उन्हाळ्याचे दिवस असून संपूर्ण एक महिना आपल्या हातात आहे. जलसंधारणाच्या सर्व कामांना या काळात पूर्ण करावे अशी मी अपेक्षा सर्व विभागाकडून करतो. मला सांगायला आनंद होत आहे की गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले लेंडी प्रकल्पाचे काम जलसंपदा विभाग वेगाने पूर्ण करत आहे. समृद्धी महामार्गाचे भूसंपादन जवळपास पूर्ण झाले आहे. याशिवाय नांदेड वर्धा रेल्वे मार्गाचे भूसंपादन झाले आहे. शक्तीपीठ मार्गाच्या संदर्भातही स्थानिक लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांच्या मागण्यांचा समजून घेऊन हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. समृद्धी मार्गामुळे मराठवाडा आणि विदर्भ अर्थकारणाला कलाटणी मिळाली आहे. त्यामुळे अशा मोठ्या प्रकल्पाला सकारात्मक दृष्टीने प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा करतो. मात्र कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचे नुकसान आम्ही होऊ देणार नाही याची मी शासनाच्या वतीने गवाही देतो. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यात आलेगाव शिवारात ट्रॅक्टरच्या ट्रॉली विहिरीत पडल्यामुळे 7 मजूर महिलांचा मृत्यू तर 3 शेतमजूर जखमी झाले होते. या घटनेला मृत्यूंना मी प्रथम श्रद्धांजली वाहतो. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये याबाबत उपाययोजना करण्याचा सूचना जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आहेत. या दुर्घटनेचे शासनाने तातडीने नोंद घेतली असून या दुर्घटनेतील मृत्यूंना कुटुंबांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयाचा अर्थनिधी दिला आहे. महत्व मोठे आहे. यामध्ये विविध शिल्प, मंदिर, गडकिल्ले, गुरुद्वारा इत्यादी प्राचीन वस्तू उभ्या आहेत. हे शहर श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले असून जगभरातील शीख बांधवांना भावना नांदेड शहराशी जोडलेल्या गेल्या आहेत. जागतिक वारसा दिनानिमित्त येरगी व होटल येथे प्रशासनाने चांगला कार्यक्रम आयोजन केला होता. पर्यटनाला या जिल्ह्यामध्ये प्रचंड वाव असून संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेले माहूर येथेही रेणुकामाता गड किल्ल्याचा रोपवेचे काम वेगाने सुरू आहे. जिल्हाधिकारी स्वतः या प्रकल्पाकडे लक्ष घातलं आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पर्यटनामध्ये निश्चितच भर पडेल. मात्र कोणताही प्रकल्प पूर्ण करताना प्रकल्प बाधित व स्थानिक लोकांच्या रोजगारावर कोणताही परिणाम होणार नाही. तसेच येथील युवकांना रोजगारांपासून वंचित राहावे लागणार नाही. हे सर्वच प्राथमिक शासनाचे राहील, ह्या प्राथमिकता शासनाचे राहील याचे मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत मी माझं थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.
जिल्हा स्तरावर समाजसेवेचं व्रत हाती घेऊन वेगवेगळे पथक.
वाद्य इथे वाजवलं जात आहे. बँड पथक हे नागरी कार्यक्रमासाठी औपचारिकरित्या सहभागी होतच, त्याचबरोबर अशा प्रकारच्या विशेष कार्यक्रमामध्ये सुद्धा ते आपलं सादरीकरण उत्तमरित्या करतं.
Parade commander Shrimati doctor Ashwini Jagtap, police उप अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी कंधार आणि second in commander Shri Vijaykumar Dhondge, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय नांदेड यांच्या सोबत केंद्रीय राखीव पोलीस बल CRPF Mudkhed यांचे पोलीस उपाधीक्षक श्री निशांत सिंह या ठिकाणी आपल्या सर्वांना मानवंदना देत आहेत.
नांदेड जलद प्रतिसाद पथक अर्थात QRT येत आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री योगेश बोधगिरे हे या प्लाटूनचे कमांडर आहेत, तर परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक श्री बक्कर, पोलीस स्टेशन वझिराबाद हे सुपर नंबर.
या ठिकाणी प्लाटून कमांडर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक उपनिरीक्षक इरफान सय्यद आणि परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संतोष पाटील ध्वजारोहणास आपल्या
पोलीस पथक, पोलीस मुख्यालय नांदेड या पोलीस पथकाचं प्लाटून कमांडर आहेत परीक्षा विधीन पोलीस उपनिरीक्षक श्री पंकज इगळे, पोलीस स्टेशन इतवारा. पोलीस उपनिरीक्षक सचिन शिंदे हे या पथकाचं
नंतर या ठिकाणी मानवंदनेसाठी सशस्त्र महिला पोलीस पथक, पोलीस मुख्यालय नांदेड, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती जयश्री गिरे, कामिनी पथक, पोलीस मुख्यालय नांदेड, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पिंपरखेडे, महिला सहाय्यक कक्ष नांदेड यांच्या वतीने मानवंदना.
पुढील पथक आपल्या समोर येत आहे. सामाजिक उपक्रमात पोलिसांच्या बरोबरीने सेवा देणार आहे गृहरक्षक पथक.
पथकाचे प्लाटून कमांडर आहेत नायक श्री बळवंत ताटकोरे आणि नंबरी आहेत वरिष्ठ प्लाटून नायक श्री रवी जेकुंडे.
तदनंतर आपल्या सर्वांना वाघमारे आणि सार्जंट श्रीमती मंगला बाराते यांच्या वतीने मानवंदना.
यानंतर आठव्या क्रमांकावर आपल्या समोर येत नियंत्रण करतात, पण याशिवाय इतरही नैसर्गिक आपत्तीमध्ये सदैव तत्पर असतं. या प्लाटूनचे नेतृत्व करत आहेत कमांडर श्री निलेश कांबळे, उप अग्निशमन अधिकारी, मनपा नांदेड.
श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री DV Waghmare, police मुख्यालय नांदेड आणि सहकारी कर्मचारी वृंद यांच्या वतीने आपल्या सर्वांना मानवंदना.
मार्च करताना वापरल्या जाणाऱ्या वाद्याचा सुमधुर वापर साऱ्यांचा डॉग स्क्वॉड युनिट श्वानाचा हे पथक. श्वानाचं नाव आहे बेला. डॉग हँडलर आहे श्री माडवी आणि यासोबत चालक आहेत श्री केंद्रे.
तदनंतर मार्क्समन पोलीस कॉन्स्टेबल श्री ज्ञानोबा चोंडे आणि वाहन चालक श्री शेख QRT marksman वाहनाच्या मार्फत या ठिकाणी मानवंदना.
मार्क्समन वाहन who can shoot very well, निशाणेबाज आणि लक्षवेधी असं हे वाहन आहे.
तदनंतर बॉम्ब शोधक व नाशक पथक BTS police head constable Shri Pradeep Puri आणि चालक श्री चंदेल प्रवीण चंदेल या ठिकाणी. तदनंतर जिल्हाभरात दंगा नियंत्रणासाठी मदत करणारा दंगा नियंत्रण वाहन वज्र वाहन यांच्या मार्फत मानवंदना श्री हनुमंत इंगोले आणि श्री तरके यांच्या मार्फत या ठिकाणी मानवंदना आहे.
यानंतर येत आहे अग्निशमन वाहन देवदूत. देवासारखा धावून येणारा आणि विशेष म्हणजे प्रत्येक प्रसंगी आपल्या प्रत्येक उपकरणाच्या साहाय्याने माणसाचा जीव श्री प्रकाश साठे.
आरोग्य सेवेमध्ये तात्काळ सुविधा देण्यासाठी 108 रुग्णवाहिका डॉक्टर सुदर्शन सूर्यवंशी व चालक देविदास किरकल यांच्या मार्फत आरोग्य विभागात कार्यालय सुधारणा विभाग स्तरावर महसूल विभागात
यानंतर राजीव गांधी गतिमानता प्रगती अभियान स्पर्धा पारितोषिक 2024-25. त्यासोबतच हा पुरस्कार जेव्हा दिला जाईल.
महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडनं सन 2024 साठी आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते आणि सर्व कार्यातील मग्नता यांच्या बाबत हा पुरस्कार सन्मान आपल्या सर्वांना दिला जातो आहे. सन्मानाचे police head constable police station सन्मान्य स्वातंत्र्य सैनिक आणि मान्यवर यांच्या भेटी घेतील, त्यांना शुभेच्छा देतील.